उन्हाळ्यामध्ये स्वयंपाक बनवायचा म्हणलं की खूप कंटाळा येतो आणि त्यातल्या त्यात चपात्या बनवायच्या म्हणलं की बापरे, अगदी अंगाची लाई लाई होते संपूर्ण चपात्या बनवूस तोपर्यंत. यासाठी ना आज आपण एक शॉर्टकट असा उन्हाळ्यामध्ये पटकन चटकीपट होणारा पदार्थ पाहणार आहोत. जर तुम्हाला उन्हाळ्यामध्ये स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला तर हा पदार्थ तुम्ही हमखास बनवून पहा. नमस्कार yt फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. गव्हाच्या पिठाच्या मळलेल्या एका चपातीच्या उंड्यापासून 3 लोकांना पुरेल, म्हणजे 2 ते 3 लोकांना पुरेल असं आपण आज पंजाबीढाबास्टाईलcomfortfood बनवणार आहोत. तुम्हाला पण हे गव्हाच्या पिठाच्या चपातीच्या मळलेल्या एका उंड्यापासून हे पंजाबीढाबास्टाईलcomfortfood शिकायचं असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच तुम्हाला जेवण बनवण्याचा कंटाळा आला असेल आणि जर तुम्हाला रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 3 मार्च 2025, सोमवार आहे आज. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रथमतः एक प्लेट घ्यायची, प्लेटला तेल अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे संपूर्ण. आता सोऱ्या घ्यायचा, सोऱ्याला सगळीकडनं असं तेल ग्रीस करून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये शेवईची ताटली घालायची आहे आणि यामध्ये चपातीच्या पिठाचा एक उंडा मळलेला घालायचा आहे. आणि अशा पद्धतीने ज्या ताटलीला आपण तेल ग्रीस करून घेतलेलं आहे त्या ताटलीमध्ये ह्या शेवया पाडून घ्यायच्या आहेत. तर पहा, आपण अशा पद्धतीने ह्या शेवया पाडून घेतलेल्या आहेत ताटलीमध्ये. राहिलेलं जे पीठ होतं ना उर्वरित थोडंसं असं, त्याच्या अशा पद्धतीने 2 शिंगोळ्या केल्यात. आता काय करायचं, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढईमध्ये 2 तांब्या पाणी घालायचं आहे आणि गॅस सुरू करायचा. गॅस चालू केला की यामध्ये स्ट्रेनर ठेवायचा होता. आपण जी पुरण बनवतो ना, पुरण बनवण्याची जी जाळी असते पहा अशा पद्धतीची हे स्ट्रेनर असतं, अशा पद्धतीचं हे स्ट्रेनर ठेवायचं आहे या कढईवरती आणि ही ताटली ठेवायची आहे शेवईची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि शेवया ह्या सर्व स्टीम करून घ्यायच्या आहे 10 मिनटं. 10 मिनिटात शेवया स्टीम होतात. तर पहा 10 मिनिटात आपल्या ह्या शेवया स्टीम झालेल्या आहेत. गॅस आपण बंद केलेला आहे. आता ह्या शेवया मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. ह्या शेवया स्टीम झाल्यामुळे सहज अशा मोकळ्या होतात. पहा yt फॅमिली, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत नवनवीन झणझणीत असे चविष्ट रेसिपी शिकायची असेल आणि तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पहा अशा पद्धतीने आपण ह्या शेवया मोकळ्या करून घेतलेल्या आहेत.
आता काय करायचं, एक पातेलं घ्यायचं. या पातेल्यामध्ये स्वच्छ अशी निवडून धुवून घेतलेली अख्खी मसूर घ्यायची आहे. त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. 1 वाटी मसूरला 1 ग्लास पाणी घालायचं आणि यामध्ये बोरू मिरची असतात ना, ती बोरू मिरची 2 घालायची आहेत, हळद घालायची, तसेच लाल मिरची पावडर घालायचं आहे, हिंग घालायची आहेत आणि लाल 2 टोमॅटो ह्याच्यामध्ये चिरून घालायचे आहेत. तसेच सोललेल्या 2 लसणाच्या पाकळ्या ह्याच्यामध्ये घालायच्या आणि 1 कांदा उभा चिरून ह्याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा जास्त बारीक पण नाही चिरायचा आणि जास्त मोठा पण नाही, मीडियम साईजने अशा पद्धतीने कांदा चिरून घालायचा आहे यामध्ये. आता कुकर घ्यायचा, कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आणि त्यामध्ये हे अख्ख्या मसूरचं जे पातेलं आहे ते ह्याच्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि कुकरला 4 शिट्ट्या देऊन ही अख्खी मसूर शिजवून घ्यायची आहे. कुकरला 4 शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा, कुकर थंड होऊन द्यायचा आणि त्याच्यानंतर हे अख्ख्या मसूरचं जे भांडं आहे ते बाजूला बाहेर काढायचं आहे. तर पहा 4 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण गॅस बंद केला, कुकर छान असं गार झालेला आहे. अशा पद्धतीने ही अख्खी मसूर कुकरला आपण 4 ते 5 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेली आहेत. आता हे एका विस्कच्या साहाय्याने किंवा जी रवी असते त्या रवीच्या साहाय्याने असं घोटून घ्यायचं, शक्यतो विस्कच्या साहाय्याने घोटून घ्या. आणि जो टॅमॅटो राहिलेला आहे याच्यामध्ये तो शिजलेला नाही आहे, पहा तो एका आपण बाऊलमध्ये काढून घेतला, एका वाटीमध्ये काढून घेतला आहे. आता काय करायचं, गॅसवरती कढई तापत ठेवायची. कढई तापत ठेवली की त्यामध्ये तेल घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची. तेल तापलेलं आहे, या तापलेल्या तेलामध्ये आपल्याला फोडणीला घालायचे आहे जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा आहे आणि ही सिक्रेटली जी चटणी आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता ही सिक्रेटली चटणी कोणती आहे माहिती आहे का? ही सिक्रेटली चटणी आहे ती म्हणजे लोबिया गार्लिक चटणी, म्हणजे चवळी लसणाची चटणी. तर पहा आपण चवळी लसणाची चटणी फोडणीला घातली, ती 2 मिनिटं परतली. आता यामध्ये आपण जो वाटीमध्ये टोमॅटो बाजूला साईडला काढून ठेवला होता ना, तो फोडणीला घालायचा आहे आणि छान असं हे मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. मसाला ग्रेव्ही थोडीशी परतता परतताच यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जेणेकरून ही मसाला ग्रेव्ही करपू नये. थोडंसं पाणी घातल्याच्या नंतर 1-2 सेकंद पुन्हा ही मसाला ग्रेव्ही परतून घ्यायची आणि याच्यामध्ये आपण ज्या स्टीम केलेल्या शेवया आहेत गव्हाच्या पिठाच्या त्या ह्याच्यामध्ये घालायच्या आणि 1 मिनिटभर ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायच्या आहेत. आता ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये ह्या गव्हाच्या पिठाच्या शेवया चांगल्या परतल्या की यामध्ये थोडंसं एक 4 ते 5 टेबलस्पून पाणी घालायचं आहे आणि पुन्हा ह्या ज्या शेवया आहेत या मसाला ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायच्या आहेत. पाणी घातल्यानंतर 1 मिनिटभर अशा आपण शेवया परतून घेतल्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ही कुकरला शिजवलेली अख्खी मसूर फोडणीला घालायची आहे आणि संपूर्ण अशी ही एकजीव करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घालायचं, गार पाणी घालायचं नाही. यामध्ये टोटल आपल्याला 1.5 ग्लास पाणी घालायचं. वरतून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर असेल ओली तर ती पेरायची किंवा सुकलेली कोथिंबीर असेल तरी ती घातली तरीही चालेल. माझ्याकडे सुकलेली थोडीशी कोथिंबीर होती म्हणून ती पेरली आहे वरतून. आता जी कसुरी मेथी असते, कसुरी मेथी आपल्याला एक चमच्याभर याच्यामध्ये घालायची. आता यामध्ये आपल्याला 1.5 चमचा तृप्तीस किचनचा सांबर मसाला घालायचा आहे. हा होममेड तृप्तीस किचनचा सांबर मसाला आहे. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट केलेली आहे. जर तुम्ही पाहिली नसेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्या सांबर मसाल्याची रेसिपी कशा पद्धतीने बनवली त्या पाककृतीची लिंक तुम्हाला देते. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ही मसाल्याची पाककृती पाहू शकता. तर पहा, 1.5 चमचा आपण सांबर मसाला घातला, त्यानंतर हळद घातली आणि हा सांबार चांगला असा एकजीव करून घेतला आणि ह्याला आहे ना चांगली दणदणीत अशी उकळी येऊन द्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या सांबारला चांगली अशी दणदणीत उकळी आली की इथे आपल्याला गॅस बंद करायचा, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मस्त असं हा सांबार आहे ना गरमागरम सर्व करायचा आहे पहा. आणि त्यावरती असं लोणी सोडायचं आहे. इतकी उत्कृष्ट आणि झटकीपट होणारी ही डिश आहे पहा. ह्याच्यासोबत तुम्ही वडे सर्व करू शकता, ह्याच्यासोबत तुम्ही भाजी सर्व करू शकता, ह्याच्यासोबत तुम्ही लोणचं सर्व करू शकता, एनिवन अशी सुद्धा तुम्ही खाऊ शकता. ही इतकी झटकीपट होणारी अशी ही पंजाबीढाबाstylecomfortfood सांबर आहे पहा. चवीला तर इतकं उत्कृष्ट लागतं. आणि एक विशेष सांगू का, नॉनव्हेजला सुद्धा मागे टाकणारी अशी ही कम्फर्ट फूडची रेसिपी आहे. आणि शिवाय गव्हाच्या पिठाच्या मळलेल्या एका चपातीच्या उंड्यापासून आपली ही 2 ते 3 लोकांना पुरणारी अशी ही पंजाबीढाबाstylecomfortfood सांबारची रेसिपी आहे. आणि हो, हे पंजाबीढाबास्टाईल सांबारची रेसिपी कोणती आहे ह्या रेसिपीचं नाव तर सांगायचं राहूनच गेलं. आजच्या रेसिपीचं नाव आहे पंजाबीढाबास्टाईल पंजाबीमसूरशेवयासांबार. तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला असेच मस्त चमचमीत नवनवीन झणझणीत रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला प्रश्न पडत असेल रोजच्या रोज, तर आपले youtubechannel @truptihingmirecookingvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. आणि हो, ह्या रेसिपीमध्ये चवीसाठी मीठ घालायला विसरू नका बरं का.